श्रीकृष्णाचा पाळणा. बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी आलासी वनमाळी पाळणा लांबविला गोकुळी न धन्य केले गौडी बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुनी द्वारे मोकलुनी न जनशंख शुकला तोडुनी यमुना दुभंगुनी बाळा जो जो रे कुलभूषणा नंद नंदना बाळा कुलभूषणा. मार्गी येताना श्रीकृष्ण मेघ निवारणा शेष धावला तक्षणा उंचावुनी फणान बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा कुलभूषणा. रत्न जडित मार्गी नेताना श्रीकृष्ण मेघ निवारणा शेष धावला तक्षणा उंचावुनी फणान बाळा जो जो रे. रत्न जडित पालख रत्न जडित पालख झळके अमोलिक नवरती पाहुडले कुल तिलक वैकुंठनायक बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना न बाळा जो जो रे. हलवी यशोदा सुंदरी धावुनी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गर्जती न जय जयकारी बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. विश्वव्यापकाय दुराया निद्रा करिबा सखया तुजवरी कुरवडी करुणिया सांडीन मी निज काया बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंदनंदना न बाळा जो जो रे. गर्ग येऊनी सत्वर सांगे जन्मांतर कृष्ण परब्रह्मा साचार आठवा अवतार बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदन बाळा जो जो रे. विश्वव्यापी हा बालक दुष्ट दैत्यक प्रेमळ भक्ताचा पालक श्रीलक्ष्मी नायक न बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदन न बाळा जो जो रे. विष पाजाया पुतना येता घेऊनिया प्राण शकटासुराशी उताना पाडिला लाथे लाया बाळा जो जो रे कुलभूषणान बाळा श्रीनंद नंदनान बाळा जो जो रे. उखडाला बांधिता मातेने रांगता श्रीकृष्ण यमलार्जुना उद्धरण दावनन प्राशान बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदनान बाळा जो जो रे. गोधन राखिता लीळा लीळा कालिया मर्दिला दावनळवनी प्राशिला दैत्यवधस्थ केला बाळा दावनळवनी प्राशिला न दैत्य उद्ध्वस्त केला बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना. इंद्र गोपता धावुनी उपटी गोवर्धन गाई गोपाळा रक्षून केले वनभोजन न बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना न बाळा जो जो रे कुलभूषण. कालिंदी तिरी जगदीश वज्र विनिता शिरास खेळूनिया मारिल कंसास मुष्टिक चाणूरास बाळा जो जो रे कुलभूषण श्रीनंदनंदना बाळा जो जो रे. ऐसी चरित्रे अपार दाऊनी भूमीवर पांडव रक्षी सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना बाळा कुलभूषणा बाळा जो जो रे.